Hello everyone, welcome to Eco Wisdom by Doctor Aditi. आजचा आपला जो विषय आहे तो खरं म्हणजे खूप इंटरेस्टिंग आहे. त्याचं झालं काय की मला कालच माझ्या एका बहिणीचा फोन आला होता आणि ती मला असं म्हणली की अगं मी मुंबईला ट्रॅव्हल करणार होते, पण मुंबईला जो काही पाऊस झालेला आहे किंवा जी काही पुरासारखी परिस्थिती निर्माण झाली ती बघितल्यानंतर मी काय आता लगेच पावसाळा संपल्याशिवाय काय मुंबईला येणार नाही. तर लगेच त्यावरती मी काय उत्तर दिलं असेल तर मी तिला म्हणलं की अगं आत्ताच पुरासारखी परिस्थिती होऊन गेली, आत्ताच सगळीकडे इतकं पाणी साठून गेलं, तर आता पुन्हा काही यावर्षीच्या पावसाळ्यात काही अशी सिच्युएशन होणार नाही, तू बिनधास्त ये मुंबईला. आणि त्या क्षणी मला असं रिअलाईज झालं की अरे आपण हा जो काही विचार करतो आहोत तो सगळा अंदाजपंचेच आहे. म्हणजे माझ्याकडे काही कुठलेही हवामान खात्याचे काही रिझल्ट्स नाही आहेत, अंदाज नाही आहेत, काहीच नाही आहे. आणि मी आपलं एक जसं आत्ता घडून गेलंय तर आता पुन्हा घडणार नाही या एका कॉन्फिडन्सवरती तिला यायला सांगते. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा जो काही थिंकिंग पॅटर्न आहे किंवा हे जे काही विचार करण्याचा माझा माझी एक पद्धत आहे ती खरं म्हणजे बिहेवियरल इकॉनॉमिक्समध्ये कव्हर केलेली आहे आणि त्याला इंग्लिशमध्ये Gambler's Fallacy असं म्हणतात. Gambler's Fallacy किंवा जुगारी तर्कदोष असं मराठीमध्ये आपण म्हणू शकतो. तर नक्की आता या जुगारी तर्कदोषामध्ये होतं काय, तर आपल्याला असं सतत वाटत राहतं की एखादी गोष्ट सतत घडलेली आहे, मागचे काही दिवस, मागचे काही महिने कॉन्झिक्युटिव्ह ह्याच्यामध्ये सलगपणे एखादी गोष्ट घडते, तर आता या वेळेला ती काही घडणार नाही. किंवा आपल्याला उलटही वाटतं की इतके दिवस काहीच घडलं गेलेलं नाहीये, म्हणजे आता उद्या हे नक्की होणार, अशी आपली काहीतरी ती एक विचारसरणी बदलत जाते आणि त्याला आपण Gambler's Fallacy किंवा जुगारी तर्कदोष असं म्हणतो. आता उदाहरणच द्यायचं झालं तर पहिलं आपण बघूयात टॉसचं. समजा आता तुम्ही असं अज्युम करा की रोहित शर्मा कॉन्झिक्युटिव्हली पाच मॅचेसच्या वेळेला टॉस हरलेला आहे आणि म्हणजे हेड झालेला आहे, जेव्हा खरं तर टेल्स येणं अपेक्षित होतं. तर पाच वेळेला असं झाल्यानंतर सहाव्या वेळेला जेव्हा पुन्हा रोहित शर्मा टॉस करायला जातो तर आपल्याला असं वाटतं की नाही अरे मागच्या पाच वर्ष पाच मॅचेसमध्ये तो टॉस हरलेला आहे, तर या वेळेला नक्की तो टॉस जिंकणार आहे, असं कुठेतरी आपलं मनच ठरवतं की अशी घटना होऊन गेली ना आता पाच वेळेला, मग सहाव्या वेळेला आता आपल्याला हवं तसं घडणार. तर तिकडे Gambler's Fallacy निर्माण होते. दुसरं उदाहरण म्हणजे आहे लॉटरीचं. तर आपल्याला असं वाटत राहतं की अरे आपण इतक्या वेळेला ट्राय केलेला आहे आणि कधीही आपला नंबर लागलेला नाहीये, सो आता या वेळेला आपण जेव्हा तिकीट घेऊ त्यावेळेला नक्की निकाल आपल्या बाजूने.
किंवा उलटही होऊ शकतं. समजा कधी तुम्हाला लॉटरीमध्ये चार हजार रुपये लागले, मागच्या महिन्यात तुम्हाला लागले, तर तुम्ही पुन्हा लगेच त्याच्यानंतर पहिल्यांदा जेव्हा पुन्हा पुन्हा लॉटरी तिकीट घेण्याची वेळ येते लगेच, आणि तर तुम्हाला असं वाटतं की अरे आत्ताच तर मला चार हजार रुपये लागले होते, मला लगेच कुठ कुठनं परत पैसे मिळणार आहेत. म्हणजे इकडे आपली ही विचारसरणी आहे. खरं तर दोन्ही जी उदाहरणं आहेत ना, आता टॉसच्या बाबतीत सुद्धा रोहित शर्मा टॉस हारेल की जिंकेल हे फिफ्टी फिफ्टी पॉसिबिलिटी असते. म्हणजे असं काहीच नाहीये, तिकडे कुठलीही जादूटोणा नाहीये किंवा काहीच नाहीये, एकतर तो टॉस हरेल किंवा टॉस जिंकेल. आता इकडे सुद्धा तीच परिस्थिती आहे. असं नाहीये की मागच्या वेळेला मला पैसे मिळाले तर यावेळेला मला मिळणारच नाही. तिकडे कोणीही सगळे डिटेल्स बघून पैसे देणार की नाही हे ठरवत नसतं. It's completely based on possibility, probability. तर शक्यता आहे किंवा नाही दोन्ही फिफ्टी फिफ्टी पर्सेंटच असणार आहे. पण माझं मन असं ठरवतं की आत्ता हे झालेलं आहे ना, मग आता होणार नाही, किंवा कॉन्झिक्युटिव्हली हे झालेलं नाहीच आहे, मग आता होईल. जसं की शेअर मार्केटच्या संदर्भामध्ये सुद्धा होत असतं की एखादा शेअर हा कंटिन्युअस खालीच चाललेला आहे, म्हणजे फार काही चांगली किंमत मिळत नाही आहे, कॉन्झिक्युटिव्हली एक वर्ष तो खालीच आहे. आता वर्ष पालटते आणि मला असं वाटतं नाही आता नवीन वर्ष आहे ना, आता शेअर प्राइस नक्की वरती जाणार. खरं म्हणजे ह्याला काहीही सायंटिफिक बेस नाही आहे ना मी त्या शेअर प्राइसचा अभ्यास केलेला आहे, पॅटर्न्सचा अभ्यास केलेला आहे, प्रेडिक्टिव्ह ॲनालिसिस माझा काही नाही आहे, ते कंपनीचे काय कामं आहेत सध्या, त्याचा परफॉर्मन्स खाली गेलाय, वर गेलाय, कॉन्स्टंट राहिलाय, मला काही माहिती नाही. त्यांचे जे कॉम्पिटिटर्स आहेत, अपोनंट्स आहेत किंवा विरोधी आहेत, ते काय करतायत, स्पर्धा कितपत आहे, वाढली आहे, कमी झाली, मला काहीच माहिती नाही. मी आपलं स्वतः जे वाटतं मनाला त्याप्रमाणे ठरवते की हे असं होईल आणि त्याप्रमाणे आशा करते किंवा त्याप्रमाणे मी शेअर जास्तीचे विकत घेते. यामुळे खरं तर माझं नुकसानही होऊ शकतं. हे कम्प्लिटली लकवरती आहे, म्हणजे त्याला सायंटिफिक बॅकग्राऊंड काहीच नाही आहे. अजून एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर हे आपण सगळेजण याच्यामधनं गेलेलो आहोत, एस्पेशली शाळेत असताना किंवा कॉलेजमध्ये असताना आपल्याला चूक की बरोबरचे प्रश्न असतात, ट्रू ऑर फॉल्स. आणि त्यात असं इमॅजिन करा तुम्ही की कॉन्झिक्युटिव्हली तीन प्रश्नांची उत्तरं चूक अशी येत आहेत, म्हणजे वरचे दोन झाले, आता तिसऱ्या प्रश्नाकडे आल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला वाटतं की ह्याचं उत्तर चूक आहे, चूक की बरोबरमध्ये.
आणि मग तेव्हा आपल्या मनात असा विचार येतो की अरे तीन तीन वेळेला हे कसं काय होऊ शकतं, वरचे दोन चूक आहेत आन्सर समजा, तर तिसरा आन्सर पुन्हा चूक कसं येईल. आणि मग आपण काय करतो, आपल्याला वाटतं की नाही नाही असं कधी होणार नाही, वेल बॅलन्स्ड आन्सर असलेले प्रश्नच विचारतील. आणि त्यामुळे आपण ठरवतो मग चूक हे बरोबर जरी उत्तर असेल खरं तर, even if it's a correct answer, आपण ते खोडतो आणि त्याच्या जागी बरोबर असं लिहून येतो. का तर आपल्या मनाला फक्त तसं वाटतं म्हणून. म्हणजे आपण अंदाजपंचे काही ना काही असे डिसिजन्स घेत असतो. पण खरं म्हणजे या सगळ्यामध्ये एक समान धागा असा आहे या उदाहरणांमध्ये की आपल्या हातामध्ये काहीच नाही आहे किंवा आपल्या वाटण्याला तसं काही बेस पण नाही आहे, त्यामुळे वाटण्यापर्यंत ठीक आहे, पण जेव्हा त्याच्यामुळे आपल्याला निर्णय घेण्याची किंवा निर्णय बदलण्याची ज्या वेळेला आपल्याला वेळ येते त्यावेळेला आपलं नुकसान पण होऊ शकतं. आणि ते नुकसान जर खूप मोठं आहे असं आपल्याला वाटत असेल की होऊ शकतं मोठ्या प्रमाणावरती, तर मात्र आपण असा विचार करून फक्त डिसिजन घेणं टाळलं पाहिजे. आपण असा विचार केला नाही पाहिजे. आपण खरं तर खोलात शिरलं पाहिजे. जसं की चूक की बरोबरमध्ये माझा अभ्यास इतका परफेक्ट असायला हवा की मला ॲक्च्युली उत्तर काय आहे ते माहिती पाहिजे. म्हणजे तिकडे अंदाज लावून उत्तरं लिहिण्यासारखी परिस्थिती माझ्यासाठी असताच कामा नये. सो सांगण्याचा मुद्दा हा आहे की Gambler's Fallacy किंवा जुगारी तर्कदोष ही जी काही संकल्पना आहे ती खरं म्हणजे टाळता येण्यासारखी आहे बऱ्याच प्रसंगांमध्ये, प्रत्येक वेळेला नाही आहे, पण काही प्रसंग खूप महत्त्वाचे सुद्धा असतात आपल्यासाठी. तर अशा वेळेला उगाचच काही ना काहीतरी हवेमध्ये आपण अंदाज बांधतो आणि ठरवतो आता हे असं होईल, तर तसं न करता आपण पूर्ण व्हेरीफाय करून शहानिशा करून मग आपला डिसिजन घेणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामुळे आपलं जे काही नुकसान होऊ शकतं ते होणार नाही. खरं तर मित्रांनो कसं असतं की अर्थशास्त्र जेव्हा आपण म्हणतो तर ते अर्थशास्त्र हे काही प्युअर सायन्स नाही आहे, कारण अर्थशास्त्र म्हणजे काय तर शेवटी माणसंच या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात. ते काही मॅथ्स किंवा केमिस्ट्री, फिजिक्स असं सायन्स नाही आहे, ते सोशल सायन्स आहे, समाजशास्त्र आहे. आणि जेव्हा माणसं आली त्यावेळेला माणसांबरोबर त्यांचं मन पण आलं. सो होतं काय की मन बऱ्याचदा आपले जे काही एक लॉजिकल डिसिजन्स असू शकतात त्याच्यावरती कधी ना कधीतरी एक काय म्हणूया आपण की ते झाकून टाकतं. म्हणजे लॉजिकल डिसिजन घेता येणं शक्य असेल किंवा घ्यायचा जरी असेल आपल्याला तरीसुद्धा मन आपलं काहीतरी वेगळंच सांगतं आणि त्यामुळे आपला डिसिजन बदलण्याची शक्यता असते. तर अशा वेळेला नुसत्या वाईब्सवरती किंवा नुसत्या अंदाजावरती न जाता आपण फॅक्ट्स व्हेरीफाय करणं, जिथे जिथे नंबर्स आपल्याला अवेलेबल असतील तिकडे पॅटर्न काय आहे त्याचा अभ्यास करणं, प्रेडिक्शन करता येण्याचा प्रयत्न करणं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपण आपले डिसिजन सुधरवण्याकडे प्रयत्न केला गेला पाहिजे. म्हणजे आपण जुगारी तर्कदोष किंवा Gambler's Fallacy ही जी होऊ शकते सर्वसामान्यपणे तिला आपण बळी पडणार नाही. सो तुमच्याकडेही जर Gambler's Fallacyचं कुठलं उदाहरण असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा, कारण मला खात्री आहे की प्रत्येकालाच असे काही ना काही वैयक्तिक पण अनुभव आलेले असतात, अनेक गोष्टी असतात. सो नक्की आम्हाला त्याविषयी कळवा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या फ्रेंड्सना, फॅमिलीना सतत शेअर करा, तुम्हीही पुन्हा पुन्हा बघा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.